आम्ही one nation one election, one nation one ration card, one nation one law वगैरे सगळं बोलतो, पण मग one nation one agriculture policy का नाही म्हणत आम्ही? की आम्ही गावातले शेतकरी, शेतमजूर, लहान शेतकरी, मोठा शेतकरी हे किती दिवस आपसात भांडत राहणार आहे आणि किती दिवस या लुटणाऱ्या व्यवस्थेचे गुलाम म्हणून जगणार आहोत.
नमस्कार, गावलोकमध्ये आपलं स्वागत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमी आग्रही असणारे शेतकरी नेते विजय जावंधिया सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न असा की कापूस उत्पादक शेतकरी जे आहे या शेतकऱ्यांच्या अनुषंगानं एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सीसीआयनं कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक विक्रीची मर्यादा घालून दिली आहे. याबाबत काय अडचणी तुम्हाला असं वाटतं की शेतकऱ्यांसमोर जात आहे आणि काय गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून अजूनही सीसीआयनं ती मर्यादा उठवली नाही?
मला असं वाटतंय की cci हे जे करताय हे कमीत कमी कापूस विकत घ्यावा लागावा याच्याकरता करत आहे. त्यांची प्रामाणिक इच्छा सर्व कापूस विकत घेण्याची नाही आहे. मी अनेक दिवसांपासून असं म्हणतोय की जेव्हा हे माहिती आहे की बाजारात msp मिळणारच नाही आहे, तर मग सगळा कापूस msp वर विकत घेण्याची जबाबदारी ही cci ची आहे. मी सुरुवातीपासून असं सांगतोय की माझंच जाऊ दे हो, पण जे कापसाचा व्यापार करणारे जे व्यापारी आहेत त्यांचं जे संघटन आहे, त्याचे जे नेते आहेत गणात्रा म्हणून, त्यांचं फार दिवसापूर्वीचं एक स्टेटमेंट आहे की यावर्षी शेतकऱ्यांना व्यापारी खरेदीमध्ये msp मिळणारच नाही, आम्ही आठ हजार एकशे दहा रुपयात विकत घेऊ शकत नाही. मागच्या वर्षी सुद्धा सात हजार आठशे रुपये सात हजार पाचशे रुपये msp होती, कुठे मिळाली ती? फार कमी लोकांना मिळाली. मला असं वाटतं की गणात्रांनी हे जे म्हटलं होतं हे तर आयात कर जेव्हा रद्द केला नव्हता तेव्हा त्यांचं हे स्टेटमेंट होतं आणि त्यांनी असं म्हटलं होतं सरकारला की तुम्ही सीसीआयच्या माध्यमातून कापूस खरेदी करू नका, आम्हाला व्यापाऱ्यांना कापूस खरेदी करू द्या, जिनर्सना कापूस खरेदी करू द्या आणि आम्ही ज्या भावाने कापूस विकत घेऊ तो भाव आणि सरकारची msp यातला जो फरक आहे तो भावांतर योजनेच्या माध्यमातून सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात द्यावा. ही मागणी कापूस व्यापाऱ्यांच्या व्यापारी गणात्रांनी आयात कर रद्द करायच्या आधी केलेली आहे. त्याच्यानंतर तर मग अकरा टक्के आयात कर रद्दच करून टाकला ट्रम्प साहेबांच्या दबावामुळे. आता जर अकरा टक्के आयात कर रद्द करून टाकला आणि सगळीकडे बातम्या आहे की आता कापसाची आयात आणखीन वाढणार आहे. मी आणखीन शेतकऱ्यांच्या आणि शेतकरी हितचिंतकांच्या समोर एक माहिती देतो की अकरा टक्के आयात कर होता तरीही आमच्या देशामध्ये जवळपास चाळीस लाख गाठी कापसाच्या आयात झालेल्याच होत्या. तर आयात कर असताना जर एवढ्या गाठी आयात झाल्या तर आयात कर रद्द केल्यानंतर जास्त गाठी आयात होणार आहेत, तर मग ते msp मिळण्याचा काही प्रश्नच नाही आहे. आणि एवढ्या गाठी आयात होण्याचं कारण काय आहे, आम्हाला भाव न मिळण्याचं कारण काय? याचं कारण आहे अमेरिकेत जगाच्या बाजारात कापसाचे भाव पडलेले आहेत. हे आपण मान्यच करत नाहीये, हे कोणी सांगतच नाही शेतकऱ्यांना. दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी जेव्हा शेतकऱ्यांना नऊ हजार दहा हजार रुपये कापसाला भाव मिळाला तेव्हा जगाच्या बाजारात जो कापसाचा रुईच्या गाठींचा भाव अमेरिकेच्या कॉटलूक मध्ये जो भाव येतो तो एक पाऊंड रुईचा भाव येतो, तो एक डॉलर सत्तर सेंट होता एक पाऊंड रुईचा. त्याला जर आपल्या खंडी भाषेमध्ये जर काढलं तर ती एक लाख रुपये खंडीपेक्षा जास्त भाव झाले होते, म्हणून आपल्याला हे भाव मिळाले होते दहा हजार रुपये वगैरे. आज तेच भाव पन्नास हजार रुपये खंडीच्या आत आलेले आहेत, म्हणजे अर्धे झालेले आहेत. मग कसा काय भाव मिळणार आहे आपल्याला? आणि तो सेंटमध्ये एक डॉलर सत्तर सेंटचा भाव आजचा अमेरिकेचा कॉटलूकचा भाव सत्तर ते बहात्तर सेंट एक पाऊंड रुईचा आहे. म्हणून मला काय वाटतं की हे सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की कापसाचे भाव कसे ठरतात. आणि म्हणून मी नरेंद्र मोदी साहेबांना गेल्या दोन तीन वर्षापासून हे पत्र टाकतो आहे आणि मी त्यांना असा प्रश्न विचारतो आहे की अमेरिकेत तेजी तर भारतात तेजी, अमेरिकेत मंदी तर भारतात मंदी, म्हणजे आमच्या देशातले कापसाचे भाव किंवा शेतीमालाचे भाव हे जर अमेरिका ठरवणार असेल तर भारत सरकारची, तुमच्या नेतृत्वातल्या सरकारची गरजच काय आहे? मला याचं उत्तर पाहिजे ना. पण मला असं वाटतं की हे कोणीही समूहपणे विचारत नाही ना, तिथे सगळा धोका आहे. अच्छा, हे आजची गोष्ट नाही, हीच गोष्ट मी डॉक्टर मनमोहन सिंगांसमोर दोन हजार सहा मध्ये मांडलेली आहे. पण दुर्दैवानं कसं आहे की आम्ही शेतकरी सुद्धा कसे भाव मिळायला लागले की आम्ही बाकीच्या गोष्टी विसरून जातो. आम्ही आमचा आर्थिक हित कुठे आहे, काय धोरणात्मक पाठिंबा आम्हाला पाहिजे आहे, सरकारचा गरज कशी आहे आम्हाला धोरणात्मक पाठिंबा, याच्यावर आम्ही विचार करत नाही, आमचे नेते विचार करत नाही. मग कुठल्याही पक्षाचा आमदार खासदार असो तो याच्यावर गंभीरपणे कधी विचार करत नाही, कारण त्याला माहिती आहे की निवडणूक जिंकण्याकरता हे सगळं करायची गरज नाही आहे ना. हे न करताही जर निवडणुका जिंकता येतील जातीपातीवर, लहान मोठ्यावर, पैसे वाटून, लाडकी बहीण, पाच किलो फुकट धान्य, मग हा मूलभूत विचार करून त्याच्यात पॉलिसी निर्णय घेण्याकरता का ते काम करते, काही गरज नाही काम करण्याची. मला असं वाटतं की यावर्षी हे सुरुवातीपासून स्पष्ट होतं की आठ हजार एकशे दहा रुपये हा भाव बाजारात मिळणार नाहीये, कारण जगाच्या बाजारात रुईला भावच नव्हता, पन्नास हजार रुपये खंडी रुईचा भाव होता, त्याच्यामुळे हे कधी मिळणारच नव्हते. मग हे मिळणार नाही हे माहिती असताना मग सगळा कापूस का नाही सरकारने विकत घेण्याची व्यवस्था करावी? म्हणून मी सुरुवातीपासून ही मागणी करतोय की हे ऑनलाईन जाऊन रजिस्टर करा आणि सात बारा दाखवा आणि हे करा, याची गरज नाही. आणि ही तर आणखीन अतिशयोक्ती आहे हो की तुमच्या शेतातलं तीन क्विंटलच एकरी कापूस विकत घेऊ, चार क्विंटलच विकत घेऊ, कुठे सहा क्विंटल विकत घेऊ. मध्य प्रदेशमध्ये संसद तालुक्यात तालुक्यात सात क्विंटल आहे, हे कुठल्या आधारावर आहे होय?
काय प्रत्येक शेताचं उत्पादन वेगवेगळे आहे, तुम्ही काय सरासरी काढता का? आणि या वर्षी काही भागात एकदम नापिकी आहे तर काही भागात चांगलं पिकलेलं आहे. मी माझ्या शेतावरच सांगतो की माझ्या शेतात मी दोन मुलं माझ्या शेतात काम करतात, त्या दोघांनाही मी दोन वेगवेगळे तुकडे दिलेले आहेत एकाच शेतातले. मागच्या वर्षी ज्या मुलाला ज्या तुकड्यात जास्त कापूस झाला या वर्षी त्याला त्या तुकड्यात कमी कापूस होणार आहे, आणि ज्याला मागच्या वर्षी कमी कापूस झाला त्याला जास्त कापूस होणार आहे. प्रत्येक जमिनीचा पोत वेगळा असतो, पाऊस कसं, वातावरण कसं, पेरणी कोणत्या दिवशी झाली, कसं जर्मिनेशन झालं, या सगळ्यावर हे सगळं असतं. पण मला असं वाटतं की ही जी नाटकं आहेत ना ही बंद करावी मोदी सरकारने. आणि मोदी सरकारला, देवेंद्र फडणवीसांना खरंच शेतकऱ्याचं हित आहे तर स्पष्टपणे जाहीर करावं की शेतकरी जेवढा कापूस बाजारात घेऊन येईल तेवढा सगळा कापूस आम्ही MSP ने विकत घेऊ, तरच शेतकऱ्यांचं हित होईल. ज्या पद्धतीने डाळींबद्दल शिवराज सिंग चौहान म्हणतात की आपका दाना दाना खरीदेंगे, खरेदी करत नाही पण म्हणतात तर आहेत ना, कापसाकरता का नाही म्हणत असं?
घोषणा.
आणि मी हे आत्ता म्हणत नाहीये, तुम्हाला आठवण करून देतो की दोन हजार आठ नऊ मध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी ही नोंद करून घ्यावी आणि येणाऱ्या आपल्या भागातल्या कुठल्याही पक्षाचा आमदार खासदार असो त्याला हा प्रश्न विचारावा. मनमोहन सिंगांनी जेव्हा दोन हजार कापसाचा भाव तीन हजार केला एका वर्षात, त्या वर्षी सगळा कापूस हा cci आणि नाफेड पहिल्यांदा कापूस खरेदीत आली. नाफेडनी महाराष्ट्र फेडरेशनला कापूस खरेदीचं एजंट नेमलं आणि अडीचशे लाख क्विंटल कापूस महाराष्ट्रात त्या वर्षी सरकारने तीन हजार रुपये क्विंटलच्या MSPच्या भावाने विकत घेतला होता. तेव्हा तोटा झाला होता. तेव्हा जर घेता येऊ शकतो तर आता का घेता येऊ शकत नाही? याचं याचं उत्तर मिळालं पाहिजे ना.
आता हे जे सरकार म्हणते की किसान के पास ॲपच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. मी प्रत्यक्ष जेव्हा शेतकऱ्यांकडे जातो, अनेक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, त्याला ॲप कसं वापरावा हे त्याला कळत नाही, अनेकांकडे मोबाईलही नाही आहे. ह्याही अडचणी लोक कशाही पद्धतीने सोडवतील. आणि सरकारची जी भूमिका आहे की प्रत्येक जिल्ह्यातला कापूस MSPच्या मदतीने खरेदी करावा, सात आठ हजार एकशे दहा रुपये जो भाव आहे तो काहीच मोजक्या शेतकऱ्यांना मिळतो, सर्व शेतकऱ्यांना का मिळत नाही?
नाही, त्याच्यामध्ये यांनी कसं केलंय, यांनी मॉइश्चरचं केलंय, मी त्यालाही मान्य करतो, ठीक आहे, काय हरकत नाही. मॉइश्चरचं तुम्ही केलं ना आठ आठ टक्क्यापासून बारा टक्क्यापर्यंत. आता मला एका व्यापाऱ्याने सांगितलं की ते अठरा टक्के मॉइश्चरचा कापूस सात हजार रुपयात विकत घेतात.
अच्छा.
याचा अर्थ असा झाला की जर मॉइश्चर कमी असेल तर व्यापारी जास्त भाव द्यायला तयार आहेत. आणि जे आता तुम्ही सांगितलं होतं मगाशी चर्चा करायची आधी की या आठ दहा दिवसामध्ये बाजारात थोडे कापसाचे भाव वाढायला लागलेले आहेत, कुठे सात हजार चारशे पर्यंत वगैरे भाव गेलेले आहेत.
हो, बरोबर.
तर याचं अजून दुसरं कारण असं आहे की एकदम मॉइश्चर कमी होत आहे पाऊस थांबल्यामुळे आणि ऊन आता निघाल्यामुळे.
हं.
दुसरं याचं महत्वाचं कारण असं आहे, सरकीचे भाव वाढलेले आहेत.
अच्छा.
अनेक लोकांना हे माहिती नाही की या दोन तीन वर्षापासून ज्या भारतात जे कापसाला भाव मिळतात थोडे जास्त, ते रुईच्या पडत्यामुळे नाही मिळत आहे, ते सरकीच्या भावामुळे मिळतात. माझी माहिती अशी आहे की तीन हजार रुपयापर्यंत जे सरकीचे भाव होते आतापर्यंत ते बत्तीसशे रुपयापर्यंत गेलेले आहेत आणि दोनशे रुपये क्विंटल सरकी महाग होते, याचा अर्थ जवळपास दीडशे पावणे दोनशे रुपये क्विंटल कापसाचा भाव वाढतो. ती त्याच्यामुळे थोडीशी तेजी दिसते आहे. रुईचे भाव तर पन्नास हजार रुपये खंडीच्या आसपासच आहेत. म्हणून मला असं वाटतंय की यावर्षी असेच जर रुईचे भाव राहिले जगाच्या बाजारात तर याच्यापेक्षा काही खूप जास्त तेजी येईल असं नाही आहे. आणि सरकारने जर आठ हजार एकशे दहा रुपयाचे हे विकत घेण्याचं सुद्धा नाटक जर बंद केलं तर बाजारात आणखीन दोन तीनशे रुपयांनी भाव व्यापाऱ्यांना कमी करायला संधी मिळेल, कारण व्यापाऱ्यांना सुद्धा काही फार मोठा पडता पडतो असं नाहीये. मला असं वाटतं की या वेळेला सरकारला खरेदी करण्याची जबाबदारीमध्ये टाळाटाळ करू नये, नाहीतर त्यांना शेतकऱ्यांना हा आठ हजार एकशे दहा रुपये भाव ही msp नुसती घोषणा करून ठेवलेली आहे, पण त्याला काही अर्थ नाहीये असंच म्हणावं लागेल. आणि हे सरकार शेतकरी हिताचं आहे हिताचं आहे हे ढोल वाजवणं बंद करायला पाहिजे. दुर्भाग्य असं आहे की आमच्या देशातला विरोधी पक्ष सुद्धा आता डिफंक्ट झालेला आहे, त्याला काही घेणं देणं नाहीये. मी स्पष्टपणे कापूस उत्पादकांना सांगतो, अहो महाराष्ट्रातली कापूस एकाधिकार योजना बंद का झाली? जी शेतकऱ्यांच्या हिताकरता सुरू झाली होती आणि शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळे आपण त्याच्यामध्ये दिल्ली सरकारच्या msp वर पाचशे ते सहाशे रुपये ऍडव्हान्स बोनस घेऊन ती योजना सरकारला राबवायला लावली होती. ती बंद का झाली हो? की डंकेलच्या प्रेमापोटी शेतकरी संघटनेच्या आमच्या नेत्यांनी डंकेलला बिल्ला लावण्याच्या नादापोटी कापूस एकाधिकार योजनेमध्ये भ्रष्टाचार आहे, असा आहे, त्याच्यामुळे शेतकरी एकाधिकाराला तोटा होतो, शेतकऱ्यांना त्रास होतो, असं म्हणून ती चांगली योजना बंद करायला लावली. मला असं वाटतं की एकाधिकार योजनेचा तोटा हा काही भ्रष्टाचारामुळे फक्त नव्हता, तर तो msp पेक्षा जास्त भाव दिल्यामुळे होता आणि जगात मंदी आली होती त्याच्यामुळे तुम्ही पहा आंध्रामध्ये शेतकऱ्यांच्या सगळ्यात मोठ्या आत्महत्या सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नंतर सुरू झालेल्या होत्या, कारण जगाच्या बाजारात भाव पडले होते. एक डॉलर दहा सेंटचा भाव चाळीस सेंट पर्यंत त्यावेळेला सुद्धा आला होता आणि तो तोटा वाढला, तो महाराष्ट्र सरकारच्या बजेटवर बोझा पडत होता. कापूस उत्पादकांना पैसे द्यायला महाराष्ट्र सरकारजवळ पैसे नव्हते, पण साखर कारखाना द्यायला पैसे आहेत. हे केव्हा समजून घेणार आपण? हा जो धोका झालेला आहे ना, तो धोका सुद्धा आज कापूस उत्पादकांच्या अंगावर येतो आहे. मी तुम्हाला अजून दुसरा एक प्रश्न विचारतो. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनला भावांतर योजना आहे,
हो.
मग मध्य प्रदेशमध्ये कापसाला भावांतर योजना का नाही? मध्य प्रदेशमध्ये मक्याला भावांतर योजना का नाही? आणि महाराष्ट्रात मग कापसाला, सोयाबीनला, मक्याला भावांतर योजना का नाही? हो, शेतकऱ्यांकरता आम्ही one nation one election, one nation one ration card, one nation one law वगैरे सगळं बोलतो, पण मग one nation one agriculture policy का नाही म्हणत आम्ही? कोण हा प्रश्न विचारणार आहे?
मला समजत नाही की काय चाललेलं आहे या देशामध्ये. एकतीसशे रुपयाला धान विकत घेणं सुरू आहे छत्तीसगडमध्ये, जेव्हा की MSP आहे चोवीसशे रुपये. एकतीसशे रुपयाला धान विकत घेणे सुरू आहे ओडिसामध्ये, बीजेपीचं सरकार आहे, जेव्हा MSP आहे चोवीसशे रुपये. मग तुम्ही धानाला बोनस देऊन खरेदी करता, मग कापसाला, सोयाबीनला, मक्याला बोनस देऊन तर जाऊ द्या हो, पण MSP प्रामाणिकपणे सगळं का विकत घेत नाही?
बरोबर.
मला असं वाटतं की ही जी प्रश्न आहेत ना, याचं कारण असं आहे की आता निवडणूक जिंकण्याकरता हे काही करायची गरज नाही आहे. महाराष्ट्रात पंधराशे रुपये दिली लाडकी बहीण आणि बिहारमध्ये दहा हजार रुपये दिले, निवडणुका जिंकल्या ना हो, राजा झाले. आणि सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आम्ही किती बोंबलत राहिलो तरी आम्ही मूर्खच आहोत. मी नितीन गडकरी साहेबांना पत्र लिहिलं की तुम्ही शिवराज सिंग चौहानांनाही ते पत्र पाठवलं की तुम्ही एकाहत्तर रुपयात इथेनॉल विकत घेण्याची गॅरंटी देता, मग इथेनॉलला एकाहत्तर रुपयाची गॅरंटी, मग मक्याला चोवीसशे रुपयाची गॅरंटी का नाही जी MSP आहे ती?
हो.
अजून अक्नॉलेज सुद्धा नाहीये. हो, किती गोष्टी तुम्हाला सांगू. मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी याचा विचार करायला पाहिजे की आम्ही गावातले शेतकरी, शेतमजूर, लहान शेतकरी, मोठा शेतकरी हे किती दिवस आपसात भांडत राहणार आहे आणि किती दिवस या लुटणाऱ्या व्यवस्थेचे गुलाम म्हणून जगणार आहोत. कारण आता मला मला जे मला जो अस्वस्थता येते ती याच्यामुळे येते की अशा जागतिक वातावरणामध्ये आता MSP कधीच मिळणार नाहीये, कारण जगात भावच नाहीये. तुम्ही निर्यात करूनही भाव मिळू शकत नाही ना. किती लोकांना हे माहित आहे की आज जगाच्या बाजारातला भाव हा चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये खंडीच्या वरती कापसाच्या रुईच्या नाहीये, बत्तीसशे रुपयाच्या वरती सोयाबीनचा भाव नाहीये, अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयेच्या क्विंटलच्या वरती डीओसी जगाच्या बाजारात नाहीये, मक्याचा भाव जगाच्या बाजारात पंधराशे सोळाशे रुपये क्विंटलचा आहे. साखरेचे भाव सुद्धा आता जगात पडायला लागलेले आहेत, ते छत्तीस रुपये किलोवर आलेले आहेत भाऊसाहेब. पंधरा लाख टन साखर निर्यातीची परवानगी दिलेली आहे दिल्ली सरकारने आता आठ दिवसापूर्वी. मी सगळ्या ऊस साखर कारखान्याच्या सहकारी नेत्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही इथं आता अडतीसशे एकोणचाळीसशे रुपयाला चाळीस रुपयाला साखर विकतात, मी पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयाला साखर विकत घेऊन खातो आहे. तुम्ही छत्तीस रुपयाला साखर एक्सपोर्ट करू शकाल का सबसिडी शिवाय? जी परिस्थिती कापसाची आहे की कापसाच्या गाठी आता निर्यात होत नाही, ती साखरेची झालेली आहे. तर उद्या साखरेला सबसिडी मागतील आणि आमचे मुख्यमंत्री जाऊन ती मागणी करतील. मी अतिशयोक्ती बोलत नाही साहेब तुमच्या याच्यावर. अहो एकतीस रुपये आज साखर विकण्याची मिनिमम सेलिंग प्राइस आहे, म्हणजे कारखाना एकतीस रुपयाच्या कमी किमतीत साखर विकू शकत नाही, जास्त भावात विकू शकतो. ते विकतात आहेत ना अडतीसशे एकोणचाळीसशे चाळीस वगैरे रुपयामध्ये.
बरोबर.
आमच्या मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं आहे की तुम्ही वाढवलेली एफ आर पी जी द्यायची आहे शेतकऱ्यांना, ती जर द्यायची असेल तर मग हे एकतीस रुपयाची MSP एक्केचाळीस रुपये करा.
आता मला विचारा हो की आमचा मुख्यमंत्री साखरेची MSP तीस टक्क्यांनी वाढवायला पत्र लिहितो, मग कापसाची MSP वाढवायला का पत्र लिहित नाही? कापसाची MSP ची सुरक्षेकरता का दिल्लीच्या शहा आणि मोदींजवळ जाऊन बसत नाही? सोयाबीन करता का बसत नाही? मका करता का बसत नाही? जाऊ द्या शरद पवारांना, पण आमचे देवेंद्र फडणवीस काय करतात? त्या विदर्भाचे आहेत ना. मला याची अस्वस्थता येते हो की आम्ही कुणाजवळ जाऊन डोकं फोडावं. तुम्हाला माहिती आहे की माझं आयुष्य काँग्रेसचा विरोध करण्यात गेलं. विदर्भात काँग्रेसला विरोध करणारी ताकद नव्हती, ती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उभी झाली होती. आज यांचं सरकार आलं आणि हेही काँग्रेसपेक्षा भयानक वागतात आहेत. आम्ही कोणाला जाऊन न्याय मागायचा हो, हा खरा प्रश्न आहे. मला असं वाटतंय की ही जी सगळी नाटकं सुरू आहेत कापसाच्या भावाची आणि CCI ची, ही सगळी याच्याकरता सुरू आहे की कमीत कमी कापूस विकत घेत घ्यायला सरकारला पाहिजे आहे. त्यांना बाकी शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाहीये. त्यांना माहिती आहे की हे शेतकरी काही जास्त त्रास आम्हाला देणार नाही आहेत. आणि मला एका केंद्रीय मंत्र्याचं संवाद एका व्यापाऱ्याने सांगितलं, तो म्हणाला की केंद्रीय मंत्री आम्हाला असं म्हणत होता की आप किसानों की चिंता मत करो, उनको हम संभाल लेंगे. आप आपके धंधे के बारे में कुछ सवाल होगा तो बताओ हमको. आप कम दाम पे खरीदी करो और कम दाम पे बेचो, उसमें मुनाफा कमा लो, किसान मरा तो मरने दो. असं जर धोरण असेल सरकारचं तर काय होणार आहे? किती शेतकरी हा विचार करतात की जेव्हा त्यांना बारा हजार रुपये, अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये कापसाचा भाव मिळाला तेव्हा त्यांची बनियानीची किंमत वाढली है ना. आता त्यांना सात हजार रुपये भाव मिळतो आहे, त्यांची बनियान स्वस्त झाली का? एक लाख रुपये खंडीचा रुईचा भाव पन्नास हजार रुपये खंडी झालाय, मिल मालकही कबूल करतात. मग कापडाचे भाव कमी केलेत का त्यांनी? मग हा मुनाफा जातो कुठे आहे? मोदींच्या एकाही आमदाराला, एकाही खासदाराला या प्रश्नावर गावाच्या बाहेर काढलं का विदर्भातल्या लोकांनी? आम्ही त्या जमान्यात काढत होतो. मी उत्तमराव पाटलांची सभा होऊ दिली नव्हती, मी प्रभाताई रावांची सभा होऊ दिली नव्हती माझ्या गावात. माझ्या बायकोनी तिला अडवलेलं होतं. पण मला काय वाटतंय की धारच संपलेली आहे आणि त्याचा सगळा हा फायदा घेतला जातोय. खूप वाईट वाटतं हो की जेव्हा सरकार अशा पद्धतीची नाटकं करतं. होय, काय ऑनलाईन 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 म्हणतात, बंद करायला पाहिजे हे सगळं आणि सगळ्या शेतकऱ्यांचा माल विकत घेतला पाहिजे. जर बाजारात MSP नसेल ती जबाबदारी सरकारची आहे, व्यापाऱ्यांची नाही.
तर आता जी भाव वा-, वाढत आहे आपण पाहतोय, तर ही भावाची तेजी किती दिवस राहील आणि शेतकऱ्याचा जो कापूस आहे तो किती दिवसापर्यंत साठवून नेऊन ठेवावा किंवा तो कापूस लगेच विक्री, विक्री केला तर योग्य राहील?
मला असं वाटतं की कापूस CCI ला आठ हजार एकशे दहा रुपयामध्ये केव्हाही तो घेत असेल तेव्हा देऊन टाकला पाहिजे. काही तेजी येण्याची शक्यता नाही जोपर्यंत अमेरिकेत रुईचे भाव वाढत नाही तोपर्यंत.
अच्छा.
दुसरं, आज हा जो भाव मिळतो हा रुपयाच्या अवमूल्यनामुळे सुद्धा मिळतो आहे.
अच्छा.
हे किती लोकांना कळतं? अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपयाचा डॉलर झालेला आहे म्हणून हा भाव मिळतोय, नाही तर याच्यापेक्षा कमी भाव मिळाला असता जर रुपयाचं हे अवमूल्यन झालं नसतं तर. उद्या अमेरिकेत हाच भाव राहिला आणि शंभर रुपयाचा डॉलर झाला तर जास्त भाव मिळेल. माझं तर स्पष्ट मत आहे की अमेरिकेच्या टेरिफला जे उत्तर आहे ते रुपयाच्या अवमूल्यनाच्या माध्यमातूनच दिल्या जाऊ शकतं. पण आमचं सरकार रुपयाचं अवमूल्यन सुद्धा होऊ देत नाही, याचं कारण त्याला मुठभर लोकांचं भलं करायचं आहे.
अच्छा.
मी नेहमी म्हणतो की आमच्या देशामध्ये नवीन आर्थिक धोरणानंतर नव्वद एक्क्याण्णव नंतर इंडियाचा सुपर इंडिया झाला आणि भारताचा आम्ही आफ्रिकेचा भूकमरा देश करून टाकला. हे मी डॉक्टर मनमोहन सिंगांच्या तोंडावर दोन हजार सहा मध्ये सुद्धा म्हटलेलं होतं. आज मोदी आहे अकरा वर्षापासून म्हणून काही म्हणतो असं नाही आहे, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही पहा ना, आज पाच किलो फुकट धान्य जेव्हा आम्ही ऐंशी कोटी लोकांना देतो, त्याचा अर्थ काय आहे हो? की आमच्या देशामध्ये ऐंशी कोटी लोक दोन वेळचं जेवण विकत घेऊन खाऊ शकत नाही आपल्या श्रमाने, म्हणून त्याला देतो. आणि ही मदत आम्ही पंधराशे रुपये लाडकी बहीण कशा करता देतो, दहा हजार रुपये बिहारमध्ये महिलांना का दिले, मान्य करतोय आम्ही. आणि दुसरीकडे तुम्ही कालचं पहा ना, जो जीडीपी आला देशाचा, विकासाचा जो आकडा आला आठ पॉईंट दोन पर्सेंट जीडीपी वाढला आमचा, आणि शेतीचा जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युशन बारा टक्क्यावर आलं, हे नितीन गडकरी म्हणतात. आणि दुसरीकडे शेतीमालाचं उत्पादन रेकॉर्ड झालेलं असं म्हटलं जातं, यावर्षी विक्रमी प्रोडक्शन आहे. मग विक्रमी उत्पादन असताना शेतीच्या जीडीपी मधला वाटा वाढत नाही, शेतीचा विकास दर साडेतीन टक्क्याच्या आत येतो, याचं कारण काय आहे हो? आणि सर्व्हिस सेक्टरचा वाटा वाढतो, याचं कारण काय? याचं कारण असं आहे की सर्व्हिस सेक्टरमध्ये सगळ्यांचे पगार भत्ते वाढतात आहेत, मंत्र्यांपासून संत्र्यांपर्यंत, आणि शेतीमालाचे भाव वाढत नाही, उत्पादन वाढलं पण भाव कमी. हेच तर स्वामीनाथनांनी म्हटलं आहे ना. ज्या माणसानं देशाला पी एल चारशे ऐंशीच्या अन्नधान्याच्या गुलामीतनं मुक्त केलं देशाला, आम्ही गहू तांदळाच्या बाबतीत आज स्वयंपूर्ण झालेलो आहोत, तो माणूस फार्मर कमिशनच्या रिपोर्टमध्ये म्हणतो की शेतीचा विकास हा किती उत्पादन वाढलं यांनी न मोजता शेतकऱ्याचं उत्पन्न किती वाढलं यांनी मोजलं पाहिजे. Agriculture growth should not be measured by how much production is increasing, but it should be measured by how much income of farmer is increasing. आता शिवराज सिंग चौहान म्हणतात की यावर्षी रेकॉर्ड उत्पादन वाढलेलं आहे, रेकॉर्ड उत्पादन झालेलं आहे. मग रेकॉर्ड उत्पादन झाल्यानंतर जीडीपी मधला साडेतीन टक्केच विकासाचा दर का तो कमी कसा झाला? आणि जीडीपी मधला बारा टक्केचं कॉन्ट्रीब्युशन का नाही वाढलं? अहो, आम्ही पीएल फोर एटी वर जगत होतो. एकोणीसशे पन्नास साली आमच्या शेतीचा जीडीपी मधला वाटा हा अठ्ठेचाळीस टक्के होता. तेव्हा आम्ही अन्नधान्याच्या बाबतीत अमेरिकेवर निर्भर होतो. तेव्हा आम्ही चाळीस कोटीच होतो. आज एकशे चाळीस कोटी लोकांना धान्य पुरवून उरतंय, आम्ही एक्सपोर्ट करतो. तुम्ही पाठ टोपटता ना, मग इतकं उत्पादन वाढल्यानंतर सुद्धा शेतीचा वाटा कमी का झाला?
बरोबर
याचं उत्तर काय? याचं उत्तर सरळ आहे की शेतीमालाचे भाव आम्ही त्या प्रमाणात वाढू दिले नाहीत ज्या प्रमाणात सगळ्यांचे पगार वाढले. तुमच्या माध्यमातून आज मी हे वाक्य बोलतोय, ऐकणाऱ्यांनी हे मोदींना लिहावं की स्वामीनाथन कमिशननी जे C two plus fifty percent पूर्ण खर्चावर पन्नास टक्के नफा जोडून जे मोदीजींनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्हाला आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने जी MSP येते ती देऊ नका आता, पण ती MSP हिशोबात घेऊन तुम्ही देशातल्या शेतीमालाच्या उत्पादनाचा हिशोब लावून त्याचा देशाच्या पूर्ण जीडीपी मध्ये किती हिस्सा आहे याच्यावर श्वेतपत्रिका जाहीर करा ना. आहे का तयारी? ती तरी करा कमीत कमी. मला असं वाटतंय साहेब की आम्ही आता शेतकऱ्यांना टेक it for granted आहे, त्यांना थोडं थोडं द्या. एक नवीन गुलाम म्हणून पुन्हा हा शेतकरी, इंग्रजांच्या जमान्यात हा गुलाम होता. ज्योतिबा फुल्यांनी म्हणून शेतकऱ्यांचा आसूड लिहिलं. त्या शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये सगळं वर्णन केलेलं आहे त्यांनी की आठ आठ दहा दहा बैलवाल्या शेतकऱ्याची काय स्थिती आहे आणि एक साधा सोल्जर ब्रिटिशांचा गोरा त्याची काय स्थिती आहे. ज्योतिबा फुले म्हणतात की त्याला पंधरा रुपये सुद्धा वरच्या खर्चाकरता पुरत नाही आणि हा दिवसभर राबतो, त्याला तीन रुपये सुद्धा सुटत नाही महिन्याचे किंवा वर्षाचे. मला असं वाटतंय की ज्योतिबांनी फार सोप्या शब्दात सांगितलं होतं की गोऱ्या इंग्रज सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढवून शेतकऱ्यांवर नाना प्रकारचे कर लावून शेतकऱ्यांना अखंड कर्जबाजारी केले आहे. आज काय सुरू आहे? आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा आहे.
बरोबर.
पंचेचाळीस हजार रुपये महिना चपराशाचा होणार आहे. विरोध नाही हो, पण तिथे जर पंधराशे रुपये रोज देणार असाल तर सबका साथ सबका विकास म्हणणारे नरेंद्र मोदी आमच्या गावातल्या शेतमजूर भावा बहिणीला पंधराशे नाही पण हजार रुपये ते देतील की नाही देतील? मग हजार रुपये द्यायचे असतील तर मग शेतीमालाचे भाव काय, गहू तांदळाचे भाव काय, साखर कापसाचे भाव काय, भाजीपाल्याचे भाव काय, याचा विचार व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? ते भाव नका देऊ, मग सबसिडी काय? हो, अमेरिकेचा शेतकरी चौऱ्याण्णव मध्ये एक डॉलर दहा सेंटला कापूस विकत होता. तीन वर्षापूर्वी एक डॉलर सत्तर सेंटला कापूस विकत होता. तो आज सत्तर सेंटला विकतोय.
सतरा सेंट एक बुशेल सोयाबीनचा भाव होता तीन वर्षापूर्वी, तो आज दहा सतरा पाऊंड एक बुशेलला भाव होता सोयाबीनचा, तो आज दहा पाऊंडला एक बुशेल विकतोय. इतके भाव कमी झाले, म्हणजे अर्धे झाले. जगतो कसा आहे तो? त्याला तिथल्या सरकारच्या तिजोरीतनं मदत आहे. आमच्या इथे काय आहे, आम्ही देतो एवढूस आणि दाखवतो एवढं. म्हणजे बोटभर करायचं आणि हातभर दाखवायचं हे आमच्या इथं राजकारण आहे. और रासायनिक खताची सबसिडी सबसिडी सबसिडी, शिवराज सिंग चौहान म्हणतात हम सोच रहे की किसान के खाते में देने की. मी मागणी करतो ना, देऊन टाका ना बाबा आमच्या खात्यामध्ये, आम्ही मग ठरवू रासायनिक खत वापरून शेती करायची की मोदींचं झिरो बजेटची ऑर्गॅनिक शेती करायची. द्या ना आमच्या खात्यात सगळे सबसिडी. पण तेही होत नाही. नुसता घोषणा आहे साहेब माझी, म्हणून तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की MSP चा आग्रह आपण सरकारकडे धरला पाहिजे. MSP ची खरेदी सरकारची असली पाहिजे.
बरोबर.
MSP ची सोयाबीनची खरेदी असो, तुरीची खरेदी असो. आता मी तूर निघाली तोंडातून सांगतो, अहो साडेपाच हजार रुपये क्विंटलने तूर आयात होते आहे. आठ हजार रुपये तुरीची MSP आहे, आठ हजार तीनशे रुपये. कशी काय मिळणार आहे ती बाजारात? आता सध्या तूर बरी आहे, पिवळे पिवळे फुलं आहेत, शेतकरी आशेवर आहे की चला बा तूर येईल.
बरोबर. बरोबर.
सगळीकडे हरभरा पेरला जातोय, पाच हजार रुपयाला हरभरा आयात होतोय, बत्तीसशे रुपयाला पिवळा वाटाणा आयात होतोय.
हो.
सात लाख टन वाटाणा आता समुद्रात जहाजांमध्ये आहे, तो दोन महिन्यात भारतात येणार आहे. कशी काय डाळीला सुद्धा सरकारच्या खरेदीशिवाय MSP मिळणार आहे हो? शेतकऱ्यांनी मागणी करायला पाहिजे की ज्याप्रमाणे पंजाबमध्ये, हरियाणामध्ये गव्हाची आणि धानाची खरेदी बाजार समितीच्या प्रांगणातच होते MSP ची, तशी सगळ्या शेतीमालाची खरेदी MSP ची ही महाराष्ट्रातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात सरकारी यंत्रणेने केली पाहिजे. ही मागणी आमच्या आमदारांनी, खासदारांनी लावून धरावी, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.